तर सर्वांना नमस्कार आणि मी सविता पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करते सावीज व्लॉगच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर परवाच मी माझा पहिला व्लॉग टाकलेला आणि त्याला थोड्याफार बऱ्यापैकी व्ह्यूज आलेले आहेत. तर तर तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे. तुम्ही फक्त व्लॉग्स बघू नका, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण मला वाटतं दोनशे अडीचशे व्ह्यूज आलेले आहेत पहिल्या व्लॉगला, पण फक्त त्रेचाळीस जणांनी सबस्क्राईब केलेलं आहे. तर फक्त व्हिडिओज बघू नका, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर माझ्या जसं रेसिपीच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करताय तसंच ह्या व्लॉगच्या चॅनललासुद्धा सपोर्ट कराल अशी आशा आहे. तर पहिला व्लॉग कसा वाटला ते सुद्धा मला कळवा. आणि हा आहे माझा दुसरा ब्लॉग. तर आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा आणि रात्रभर भरपूर सारा पाऊस पडलेला आहे, पाहू शकताय. आणि आता पावसानं थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. साडे अकरा वाजलेले आहेत. शांभवीला सुद्धा शाळेत पाठवलेलं आहे. घरातली सुद्धा कामं सगळी आवरली आणि म्हटलं आता दुसऱ्या छोट्याशा एका ब्लॉगचं शूटिंग करूया, कारण शांभवी घरी आली की अजिबात शूटिंग करायला देत नाही किंवा बोलायला सुद्धा देत नाही. कारण फोन हातात घेतला की मम्मा मला फोन पाहिजे, मम्मा मला फोन पाहिजे, मला पण बोलायचं आहे तुझ्यासारखं, असं तिचं चालू असतं. तर म्हटलं शांभवी घरी येईपर्यंत हा छोटासा ब्लॉग का होईना दुसरा आपण बनवून ठेवूयात. तर बऱ्याच यूट्यूबर्सची लहान मुलं असतात, तर त्याच्यातून शूटिंग करणं थोडंसं, तर त्याच्यातून व्हिडिओज वगैरे बनवणं थोडंसं कठीण असतं. तर मी परवा माझा व्लॉग शूट केला आणि तो अपलोडसुद्धा केला. तर बऱ्याच जणांनी मला शुभेच्छासुद्धा दिल्या, तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तर पहिल्या ब्लॉगचा व्हिडिओ मी माझ्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर केला. दोन सबस्क्रायबर्सनी किंवा आणि माझ्या मित्रमैत्रिणींनी प्रश्न विचारले की आम्ही तुमचं चॅनल आम्ही तुझं चॅनल शेअर करू शकतो का? तर मी पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की माझं चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर खरंच तुम्ही शेअर केलं तर चालतं चॅनल, म्हणजे तुमच्या जवळचे जे कोणी मित्रमैत्रिणी वगैरे असतील तर त्यांना तुम्ही ते माझं चॅनल शेअर करू शकता, जेणेकरून ते सुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतील आणि माझ्या चॅनलचे व्ह्यूज वाढतील. हा झाला पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न माझ्या एका मैत्रिणीने विचारला, खूप छान होता, की यूट्यूब तुला पेमेंट देते का गं म्हणून तू दुसरं पण चॅनल ओपन केलंस? तर असं अजिबात नाही आहे. यूट्यूब आपल्याला जेव्हा तुम्ही चॅनल खोलता तेव्हा अजिबात पेमेंट वगैरे काहीच देत नाही. जेव्हा तुमचे एक हजार सबस्क्रायबर होतात आणि यूट्यूबचा जो वॉच टाईम क्रायटेरिया आहे तो जेव्हा तुम्ही पूर्ण करता तेव्हा तुम्हाला यूट्यूबकडून पेमेंट यायला सुरुवात होते. तर पेमेंट म्हणजे फिक्स पगार वगैरे काही मिळत नाही आपल्याला. जसं की मी माझे व्हिडिओज अपलोड करते, त्याच्यावरती तुमच्या चॅनलला त्याच्यावरती तुमच्या व्हिडिओजना किती व्ह्यूज आले किंवा किती लोकांनी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. तर आता यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो एक हजार मिनिमम सबस्क्रायबर्स तुमचे पाहिजेच. त्याबरोबर तीनशे बासष्ट दिवसामध्ये लाँग व्हिडिओजचा काहीतरी चार हजार तासाचा वॉच वॉच टाईम कंप्लीट पाहिजेत आणि शॉर्ट व्हिडिओजचं काहीतरी शंभर लाख व्ह्यूज पाहिजेत, असं त्यांचा क्रायटेरिया आहे. तर तो आपला कंप्लीट झाल्यानंतर यू यूट्यूबकडून तुम्हाला पेमेंट यायला चालू होतं. तर माझं रेसिपीचं चॅनल आहे, तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यावरती हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत, पण माझा वॉच टाईम क्रायटेरिया अजूनही कंप्लीट झालेला नाही आहे. तर अजूनपर्यंत मला यूट्यूबमधून कोणतंही पेमेंट भेटलेलं नाही आहे, पण माझे प्रयत्न चालू आहेत. त्याच्यासाठी तुमच्या सपोर्टची तर गरज आहे, करा. त्याच्यासाठी माझं चॅनल शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा सांगा, म्हणजे ते माझ्या चॅनलला सबस्क्राईब करतील आणि रोज बघतील माझ्या चॅनलला.
तर हा आहे छोटासा माझा दुसरा ब्लॉग. तर याचसारखे तुमच्या अजून कोणते आणखीन प्रश्न आहेत का ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्यांची उत्तरं मला जशी जमतील तशी मी माझ्या व्लॉग्समधून देत जाईन. आणि हो, तुमच्या सपोर्टची गरज आहे तर हा ब्लॉगसुद्धा नक्की बघा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.